नमस्कार, Konkan Online मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज रत्नागिरीमध्ये बांगलादेश आणि देशातील हिंदू मुलींवर होणाऱ्या अत्याचार विरोधात हिंदू समाजातर्फे हिंदू गर्जना मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील मारुती मंदिर येथून निघालेल्या या मोर्चात हिंदू समाजातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मारुती मंदिर ते जयस्तंभपर्यंत निघालेल्या या भव्य मोर्चात विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
भगाओ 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 भगाओ, जय तू जय तू पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की. हिंदू हिंदू.
या हिंदू गर्जना मोर्चामुळे अनेक व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवून या मोर्चाला पाठिंबा दर्शवला. हा मोर्चा जयस्तंभ इथे आल्यानंतर त्याचं सभेत रूपांतर झालं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सभेला संबोधित केलं.
हिंदू धर्म की जय, भवानी जय भवानी. केले जात आहेत त्याचा निषेधार्थ म्हणून आपण आज जागृत हिंदू समाज Ratnagiri यांच्या वतीने आज मोर्चा काढलेला. तसेच आपल्या देशामध्ये जे काही महिलांवरती अत्याचार होत आहेत त्याचा निषेध म्हणून आपण आज हिंदू गर्जना मोर्चा काढलेला आहे.
बहुसंख्येने जमलेल्या सर्व हिंदू बंधू भगिनींना माझं नम्र अभिवादन करतो. या गावचं ग्रामदैवत श्री देव भैरी जगद्गुरु भगवान श्रीकृष्ण यांना वंदन करून आपल्यासमोर दोन शब्द मांडण्याचा प्रयत्न करतो. बांधवांनो, आज हा जो मोर्चा निघालेला आहे, जागृत हिंदू समाजातर्फे हा मोर्चा निघालेला आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवरती जे काही अत्याचार होत आहेत, मंदिरांची जी तोडफोड केली जाते त्याच्या विरोधात, महिलांवरती जे अत्याचार होत आहेत त्याच्या विरोधात, लव जिहादच्या विरोधात, जी अतिक्रमण करून अवैध बांधकामं केली जात आहेत, मग सार्वजनिक ठिकाणी असोत किंवा किल्ल्यावरती असोत, त्याच्या विरोधात, गोहत्येच्या विरोधात, अशा विविध विषयांच्या अनुषंगाने हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. बांधवांना आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की बांगलादेशची आपण जर स्थिती बघितली तर येत्या काळामध्ये भारताचा बांगलादेश होऊ नये म्हणून जागृत झालं पाहिजे, जागृत राहिलं पाहिजे. आज बांगलादेशमध्ये अशी अवस्था आहे की हिंदू मंदिरांमध्ये कोणी भजन लावू शकत नाही, पूजा अर्चा कोणी करू शकत नाही, मंदिरांची तोडफोड केली जाते. हा विषय सविस्तर आपले बंधू आहेत ते मांडणारच आहेत, पण थोडीशी तौलिक अभ्यास आपण करणं आवश्यक आहे. जे बांगलादेशमध्ये घडते ते आज भारतामध्ये घडतंय. काही दिवसांपूर्वी अशी एक बातमी आली होती की एका दुकानदाराने हनुमान चालीसा त्याच्या दुकानामध्ये लावली होती लाऊडस्पीकरवरती. एक छोटा स्पीकर होता, पण त्याचा या जिहाद्यांना त्रास व्हायला लागला आणि त्या दुकानामध्ये ते घुसले आणि त्या आपल्या हिंदू दुकानदाराला त्यांनी मारहाण केली. का तर त्यांना आवाज सहन होत नाही. पण बांधवांनो, मला एक सांगा की दिवसातून 5 वेळा, सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून 5 वेळा या भोंग्यावरून ज्या आरोळ्या ठोकल्या जातात त्याचा त्रास हिंदूला होत नसेल का? पण दुर्दैवाने आज अशी स्थिती आहे की सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत की रात्री 10 ते सकाळी 5 वाजेपर्यंत लाऊडस्पीकर लावू नयेत, पण याचं सरासर उल्लंघन केलं जातंय आणि हा कायदा केवळ हिंदूंसाठी लागू करण्यात येतोय. आज आमचे सण उत्सव असतील, कुठलाही कार्यक्रम असतील तर 10 वाजता, 10 वाजण्याच्या आत तुमचे कार्यक्रम उरका, नाहीतर तुम्हाला नोटीस देण्यात येईल अशा प्रकारची धमकावणी प्रशासनातर्फे देण्यात येते. आपल्या जिल्ह्यामध्ये काही मंडळांना अशा प्रकारच्या नोटीस देण्यात आल्या, गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. बांधवांनो, या देशामध्ये अशी स्थिती आहे का की हिंदूंसाठी कायदे आणि बाकीच्यांना फायदे? हे जर अशाच तऱ्हेने चालू राहिलं तर बांधवांना एक लक्षात घेतलं पाहिजे, याचा प्रतिकार आपण केला पाहिजे, याच्या विरोधात आपण आवाज उठवला पाहिजे, आपण संघटित झालं पाहिजे. या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही अशी प्रशासनाला विनंती करतोय की आज बहुसंख्य हिंदूंना हा त्रास होतोय. पहाटे 5 वाजता अशा प्रकारचे भोंगे लावले जात आहेत, आरोळ्या ठोकल्या जात आहेत. याचा कुठेतरी आपण विचार केला पाहिजे आणि अनधिकृत जे भोंगे आहेत ते ताबडतोब बंद झाले पाहिजेत अशी आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून मागणी करत आहोत.
नमस्कार.
जे शस्त्र आपल्याला करण्यात आलं पाहिजे आणि आपल्याला ते कानूनमध्ये बांधवांची केलेले आहे.
आज रत्नागिरीमध्ये जागृत हिंदू समाजाच्या वतीने एक भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
बांधवांनो, बांधवांनी याच्यावरती
बांगलादेशमध्ये जे हिंदू धर्मियांवरती जे अत्याचार केले जात आहेत, जे मंदिरांची तोडफोड केली जात आहे, त्याचा निषेध करण्यासाठी याचबरोबर आज रत्नागिरीमध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत, म्हणजे एका मुलीवरती अतिप्रसंगाचा बलात्काराचा प्रयत्न झालेला आहे, असे अनेक गुन्हे या महाराष्ट्रामध्ये घडतायत.
त्याच्यावरती तर आमच्या बंधूच्या म्हणाले की सुव्यवस्था राखण्याचा पण इतर नाही कायद्याची तुम्हाला कायद्याची दाखवत असाल कधीतरी तुमच्या बंदुकीचे झाडून
लव जिहादच्या माध्यमातून सुद्धा आपल्या हिंदू मुलींवरती अत्याचार केले जात आहेत.
कायम तुम्ही कायद्यात
तर या सगळ्या घटनांचा निषेध करण्यासाठी आज या मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. याचबरोबर ज्या गोहत्या महाराष्ट्रभर होत आहेत, एवढंच नाही तर रत्नागिरीमध्ये सुद्धा या गोहत्यांचं प्रमाण वाढलेलं आहे.
सांगतो बांधवांनो, संख्यात गेले
याशिवाय जे अनधिकृत भोंगे, या भोंग्यांचा मोठ्या प्रमाणात आवाजाचा त्रास हिंदूंना होतोय.
आले.
असे अनेक विविध विषय या अनुषंगाने या मोर्चामध्ये याचा निषेध केलेला आहे. आणि प्रशासनाला आम्ही एक विनंती केलेली आहे की हे जे काही अनधिकृत जे भाग चाललेले आहेत त्याच्यावर तुम्ही कठोर कारवाई करा.
पण या बॅनरवरती लिहिलेलं आहे की भाई आई
याच्यामध्ये आम्ही एक सांगू इच्छितो की आज हिंदू महिलांवरती मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत.
रक्ताचा बांगलादेशमध्ये हिंदू बांधवांनी
2019 ते 2021 सालामध्ये जवळपास 3 वर्षामध्ये 1 लाख हिंदू महिला आणि मुली गायब झालेल्या आहेत महाराष्ट्रातून.
बांधवांच्यासाठी आम्ही
यांचं पुढे काय झालं याचा तपास केला पाहिजे अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतोय.
आणि
रत्नागिरीतला जो प्रकार झालेला आहे त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याला कठोरात कठोर ही शिक्षा झाली पाहिजे अशी पण आमची या मोर्चाच्या माध्यमातून मागणी आहे.
जर केंद्राने हा जागृत
आणि येणाऱ्या काळामध्ये आमची माता भगिनी सुरक्षित राहिली पाहिजे, आमच्या गोमाता सुरक्षित राहिल्या पाहिजेत, आमचे मंदिरं सुरक्षित राहिले पाहिजेत, आमचे हिंदू सुरक्षित राहिले पाहिजेत, याच्यासाठी संघटित होण्याची आवश्यकता आहे.
करण्यासाठी बांगलादेशला
आणि या पद्धतीने या सर्वांना सरकारने संरक्षण द्यावं, पोलीस प्रशासनाने सुद्धा याला संरक्षण द्यावं अशी या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत.
खूप सारे अन्याय, खूप
धन्यवाद.